नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. महाराष्ट्रात पुन्हा बदलीचे वारे, अजितदादाचे एकोणीस आमदार जाणार. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठा खेळ झाला असावा. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर ही अटकळ बांधली जात आहे. आगामी पावसाळी अधिवेशनानंतर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या नेतृत्वाखालील सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेसचे अठरा ते एकोणीस आमदार आपल्या बाजूला येतील असा दावा राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते रोहित पवार यांनी सोमवारी केला. रोहित पवार म्हणाले की ajit pawar गटातील अनेक आमदार आहेत ज्यांनी जुलै दोन हजार तेवीस मध्ये पक्षात फूट पडल्यानंतर पक्षाचे संस्थापक sharad pawar आणि इतर बड्या नेत्यांबद्दल काहीही वाईट बोलले नाही. ajit pawar गटाच्या आमदारांना विधानसभेच्या अधिवेशनात सहभागी व्हावे लागेल असं राष्ट्रवादीचे अध्यक्ष sharad pawar यांचे नातू म्हणाले. आपल्या मतदारसंघासाठी विकास निधीचे पैसे द्यावे लागतील, त्यामुळे बाजू बदलण्यासाठी ते अधिवेशन संपेपर्यंत वाट पाहतील. राष्ट्रवादीचे अठरा ते एकोणीस आमदार आहेत, ते आमच्या आणि पवारसाहेबांच्या संपर्कात असल्याचा दावा sharad pawar यांच्या नातवाने केला आहे. अजित गटाचे हे सर्व आमदार पावसाळी अधिवेशनानंतर त्यांच्यासोबत जाणार आहेत. अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार पुढे म्हणाले की पक्षात कोणाचा समावेश करायचा याचा निर्णय sharad pawar आणि राष्ट्रवादीचे इतर नेते घेतील. सोबतच रोहित पवार यांनी सांगितलं की राष्ट्रवादी काँग्रेसचे राज्यसभा खासदार प्रफुल्ल पटेल यांनी पुढील केंद्रीय मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्यानंतर मंत्री होणार असल्याचंही सांगितलं आहे. याचाच अर्थ ajit pawar यांच्या पक्षावर प्रफुल्ल पटेल यांची पूर्ण पकड आहे. जेव्हा पक्षात फूट पडली नव्हती तेव्हा दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीने चोपन्न जागा जिंकल्या होत्या. जुलै दोन हजार तेवीसमध्ये पक्ष फुटला तेव्हा ajit pawar यांच्या नेतृत्वाखालील गटाने सुमारे चाळीस आमदारांचा पाठिंबा असल्याचा दावा केला. महाराष्ट्र विधानसभेचे पावसाळी अधिवेशन सत्तावीस जूनपासून सुरू होऊन बावीस जुलै रोजी संपणार आहे. ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीपूर्वीचे हे शेवटचे अधिवेशन असेल. नुकताच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत sharad pawar गटाने महाराष्ट्रात आठ जागा जिंकल्या, तर ajit pawar गटाच्या एनसीपीला फक्त एकच जागा मिळाली आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.